राजेंद्र हगवणेंबाबत एकोणीसशे पंच्याऐंशी साली छापून आलेली ही बातमी पहा. त्यांचा मुलगा सुशील हगवणे याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर याचं कात्रण पोस्ट केलं होतं. त्यात एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी कुस्ती स्पर्धेत ढिप्पी डाव टाकत कसं प्रतिस्पर्धी खेळाडूला हरवलं होतं याची ही बातमी आहे. एकेकाळी कुस्त्या गाजवणारे राजेंद्र हगवणे आता सुनांवर हात टाकतायत. राजकारणात असूनही सुनांना मारहाण करणं, विनयभंग करणं हे कारनामे राजेंद्र हगवणे करताना दिसत आहेत. याचा त्या माणसाला पश्चाताप नसल्याचंही समोर आलंय. याच राजेंद्र हगवणेचे वडील तुकाराम हगवणे हे मुळशी तालुक्यातील मोठं प्रस्थ मानलं जायचं. ते मुळशीचे सभापती होते आणि तेही पैलवान होते. हगवणे कुटुंब हे शेती आणि दुधाचा व्यवसाय करत होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर हगवणे राजकारणात सक्रिय झाले. काही वर्षांपूर्वी तुकाराम हगवणे यांचं निधन झालं. तुकाराम हगवणे हे राजकारणात सक्रिय असल्यामुळेच पुढे त्यांचे पुत्र राजेंद्र देखील सक्रिय झाले. हगवणे कुटुंबीय हे आधीपासूनच शरद पवारांच्या जवळचं असल्याचंही दिसून येत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात हा भाग येतो, त्यामुळे हगवणे कुटुंबातील व्यक्ती हे पवारांच्या आसपास असल्याचं नेहमीच दिसून येतं. आता हगवणे कुटुंबातील एकेका व्यक्तीबाबत वेगवेगळ्या गोष्टीही समोर येत आहेत. वैष्णवी हगवणेने आत्महत्या केल्यानंतर तिचे सासरे राजेंद्र हगवणे, पती शशांक, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा आणि दीर सुशील यांना अटक करण्यात आलेली आहे. हगवणे कुटुंब हे भुकुम गावचं आहे. त्यांची तिथे शेती असून ते व्यावसायिक सुद्धा आहेत. सध्या त्यांच्याकडे असलेल्या शेतीचा भाव हा करोडोंमध्ये आहे. हगवणे कुटुंब विशेषतः दोघे भाऊ असलेले शशांक आणि सुशील हे बैलप्रेमी असल्याचंही दिसून आलंय. आपल्या आजोबांच्या नावे सुशील हगवणेने बैलगाडा शर्यतीचं आयोजनही केलं होतं. तसेच हगवणे कुटुंबियांच्या बैलांना पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत मानही असतो. विसर्जन मिरवणुकीच्या रथाला हगवणे कुटुंबाचे बैल जुंपलेले असतात. काही वर्षांपूर्वी या सुशील हगवणेने आपल्या बैलाच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटीलला बोलावलं होतं आणि त्या बैलासमोर गौतमी पाटील नाचत होती. त्याचाही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या कार्यक्रमात स्टेजवर दिसणारा फोटो सुशील हगवणेचा आहे. आता जेव्हा हगवणे कुटुंबाचा खरा चेहरा समोर आलाय तेव्हा हेच शौक पूर्ण करण्यासाठी यांना हुंड्याचे पैसे हवे होते का, हा प्रश्न विचारला जातोय. आणि जनावरांवर प्रेम करून पैसा उडवणारे हगवणे घरातील सुनांना मात्र जनावरांपेक्षा वाईट वागणूक द्यायचे हे देखील यातून दिसून येत आहे. राजेंद्र हगवणेंनी दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुळशी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्यावेळी त्यांना शिवसेनेच्या शरद ढमालेंनी पराभूत केलं होतं. राजेंद्र हगवणे यांना एकसष्ट हजार मतं मिळाली होती, तर शरद ढमाले यांना अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. सतरा हजार मतांनी राजेंद्र हगवणे निवडणुकीत हरले होते. पुढे जाऊन मुळशी मतदारसंघ हा विभागला गेला आणि मुळशी तालुक्याचा भाग हा भोर विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. त्यानंतर त्यांच्यासाठी मतदारसंघच राहिला नाही. मात्र मुळशी तालुक्यात त्यांचा दबदबा कायम आहे. मुळशीचे तालुकाध्यक्ष म्हणून ते राष्ट्रवादीमध्ये काम करत होते. त्यांचा मुलगा सुशीलही स्थानिक राजकारणामध्ये सक्रिय आहे. सुशील हा मुळशी तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसचाही अध्यक्ष होता.
जिल्हा नियोजन समितीवर सुशीलची नियुक्ती झाली होती. यंदा सुशील हगवणे हा जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याच्या तयारीत होता. वैष्णवीचा पती शशांक हा मात्र राजकारणात सक्रिय नव्हता. मात्र सुशील राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानेच बैलगाडा शर्यत, गौतमीचा डान्स आणि बैलांचे शौक पाळल्याचंही पाहायला मिळतंय. या सुशीलच्या पत्नीला म्हणजेच मयुरी जगतापलाही नणंद सासू सासऱ्यांकडून मारहाण केली जात होती. राजेंद्र हगवणेंनी तर सुनेचा विनयभंग केल्याचंही समोर आलं आहे. वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर माध्यमांमधून हे प्रकरण समोर आलं, त्यानंतर याची चर्चा झाली, तेव्हाच या सर्व गोष्टी उलगडत गेल्या. हगवणे कुटुंबियाचं राजकीय कनेक्शनही समोर आल्याने याची अधिकच चर्चा झाली. मात्र एका निरपराध मुलीचा हुंड्यापायी जीव गेल्याने या प्रकरणाविषयी हळहळ व्यक्त केली जाते आणि हगवणे कुटुंबाविषयी रोष व्यक्त केला जात आहे. एकूणच हगवणे कुटुंबियांचं राजकीय कनेक्शन, त्या भागात असलेला त्यांचा दबदबा आणि त्यांचे बैलांचे असो वा इतर शौक असो याची देखील चर्चा होते. आता जो व्हिडिओ समोर आलाय की गौतमी पाटील हिला बैलासमोर याच कुटुंबाने नाचवलं होतं, याविषयी देखील आता चर्चा होते. तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.